मराठ्यांचं वादळ धडकणार, चित्रपटसृष्टीत घडणार नवा इतिहास. अभी नहीं तो कभी नहीं. मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांची जीवनकहाणी असलेला संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट आता 14 जून 2024ला प्रदर्शित होतोय. मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते अंतरवाली सराटी येथे या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च करण्यात आला. चित्रपटाच्या धमाकेदार ट्रेलरमुळे चित्रपटाविषयी आता कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. अख्खा महाराष्ट्र या चित्रपटाच्या टीमने प्रमोशनसाठी पिंजून काढला असून रसिक प्रेक्षकांकडूनही या चित्रपटाला उत्तम प्रतिसाद मिळतोय. शिवाजी दोलताडे यांनी दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली असून सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखनही केलंय.
करतात.
साहेब, महाराजांचा मावळा आहे मी. तलवारबाज मावळ्याच्या घोड्याचा आणि कुणब्याच्या बैलजोड्याचा नाद करायचा नाही.
शिकवण जिजाऊची मावळ्यांची साथ, डोईवर सदा माय भवानीचा हात. 12 मावळात धर्माचं निशान, रोवून दिला रयतेला अभिमान.
एक मराठा. जरांगे पाटील ते त्यांच्या गावामध्ये अत्यंत शांततेमध्ये आंदोलन करत आहेत.
आम्हाला सरसकट मराठ्यांना तात्काळ आरक्षण जाहीर करायचं, एवढंच आम्हाला कळतंय.
मनोज भाऊ समाजासाठी एवढं करतात, मग त्यांची बहीण अशी गप्प बसून होय व?
मराठा समाजाला गरज आहे त्याची, त्याला पाणी पाजार, त्याला पाणी पाजार.
अरे वाघ आहे तुझे पप्पा. कोणी किती पण हल्ला केला तरी त्यांच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही ते.
आला रे आला मराठ्यांचा वाघ आला, आला रे आला मराठ्यांचा वाघ आला. अवघा महाराष्ट्र हादरून गेला, अवघा महाराष्ट्र हादरून गेला. एक मराठा कोटी मराठा.
महाराज, आज तुमची शपथ खाऊन सांगतो, या कुडीत जवळ जीव आहे ना तवर समाजासाठी, समाजाला सन्मान मिळवून देण्यासाठी जगणार.